तर सध्या मी इन्स्टंट फंडिंग मायक्रो अकाउंटचा payout रिक्वेस्ट करणार आहे आज. मी जर तुम्हाला माझं डॅशबोर्ड दाखवलं तर मी पेआउटसाठी एलिजिबल झालेला आहे. मायक्रो अकाउंटमध्ये मेन कन्सेप्ट आहे की आपला कन्सिस्टन्सी. तर हे बघू शकता तुम्ही, फंडेड आहे, ॲक्टिव्ह आहे. इन्स्टंट फंडिंग मायक्रो 10Kचं हे अकाउंट आहे. त्यामध्ये बघू शकता माझं ओव्हरऑल प्रॉफिट सध्या किती प्रॉफिट आहे, $213चं सध्याचं प्रॉफिट आहे, जे मी आज रिक्वेस्ट करणार आहे पेआउटसाठी. बेस्ट डे प्रॉफिट आहे $31.1चं. त्या हिशोबाने मला समोर राहणार 210च्या आसपास प्रॉफिट करायचं होतं, जे की मला 15% कन्सिस्टन्सीला मीट करण्यासाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी कशामध्ये ट्रेड घेतलेले आहेत. जेव्हापासून अकाउंट घेतले तेव्हापासून मी BTC आणि XAUUSDमध्ये ट्रेड घेतलेले आहे. BTCमध्ये ट्रेड घेण्याचं कारण हे आहे की शनिवार रविवार XAUSD gold आपलं बंद असतं, त्यामुळे मी BTCला ट्रेड शनिवार आणि रविवार करत असतो. ठीक आहे, बघू शकता माझा PNL 213.1चा आहे. ॲव्हरेज विनिंग, ॲव्हरेज लॉस या सर्व गोष्टी आहेत तिथं. मेन म्हणजे पेआउटमध्ये जर मी गेलो, ओके, पेआउटमध्ये तुम्ही बघू शकता की मी पेआउटसाठी एलिजिबल आहे, अकाउंट स्टेटस ॲक्टिव्ह आहे, बॅलेन्स बघू शकता, प्रॉफिट किती आहे तुमचं, $213चं प्रॉफिट आहे. आता अवेलेबिलिटीसाठी ऑल ट्रेड क्लोज आहेत, म्हणजे कुठलेही पेंडिंग पेआउट्स नाहीत, कॉन्ट्रॅक्ट साईन आहे, मिनिमम प्रॉफिट रीच 1.5%, त्याचं $150 ते देखील आहे. अकाउंट माझं ॲक्टिव्ह आहे, 15% कन्सिस्टन्सीला देखील मी मीट करतो आहे. मिनिमम ट्रेडिंग डेज पण झालेले आहेत, KYC पण अप्रूव्ह आहे. आणि मी सांगतो की याच्या अगोदर पण मी $180चं प्रॉफिट केलं होतं, ते देखील विड्रॉ केलं आणि ते सक्सेसफुली मला भेटलेलं आहे. आणि आज जे मी विड्रॉल टाकतो आहे ते $213. तर कमेंट मी रिवॉर्ड करतो आहे. ओके, then payment method मी क्रिप्टो सिलेक्ट करतो आहे, अकाउंट. ठीक आहे, क्रिप्टोमध्ये मी बिंगेक्समध्ये लास्ट टाईमला घेतलं होतं, मला काही प्रॉब्लेम आला नव्हता, त्यामुळे मी यावेळी देखील बिंगेक्समध्ये payout घेतो आहे. बघू शकता इथं स्प्लिट दिलेला आहे. मला जो 80%च्या हिशोबाने भेटणार आहे $170.48 आणि कमिशन समोर अराउंड $42.62चं जाणार आहे ह्याच्यामध्ये. तर मी payout रिक्वेस्ट आता करतो आहे. बघू शकता हा लास्ट माझा पेआउटचा डिटेल्स आहे, अप्रूव्ड आहे. टोटल 188.28, 180.28 होतं, त्यामध्ये मला $144 भेटले होते. आणि हा माझा आता सध्याचा सेकंड payout मी रिक्वेस्ट करत आहे. बघू शकता 213.1चा रिवॉर्ड.
इन्स्टंट फंडिंग if मायक्रोचं अकाउंट असल्यामुळं मला याच्यामध्ये 15% कन्सिस्टन्सीच्या अकॉर्डिंगली ट्रेडिंग करायचं होतं. त्या अकॉर्डिंगली मला दिवसाचं टार्गेट सेट करायचं होतं आणि जे आहे आज कंप्लीट झालेलं आहे. XAUUSDमध्ये चांगले मुवमेंट भेटत होते, त्यामुळे जितने काही दोन्ही पेआउटमध्ये मी ट्रेड केलेले आहेत, सर्व काही XAUUSDमध्ये मी जे आहे ट्रेड केलेले आहेत आणि आज मी payout रिक्वेस्ट देत आहे. लास्ट टाईम मला payout रिक्वेस्ट माझ्या बिंगेक्सवरती अप्रूव्हल व्हायला जवळजवळ 24 तास लागले होते. आज बघूया किती वेळ लागतोय. payout रिक्वेस्ट आल्यानंतर मी दुसरा एक व्हिडिओ बनवेल, त्यामध्ये देखील मी एक्सप्लेन करेन की payout माझा अप्रूव्ह झाला आहे की रिजेक्ट झाला आहे. ओके, रिवॉर्ड क्रिप्टो अतुल आणि रिक्वेस्ट payout. ओके, तर रिक्वेस्ट payout झालेला आहे, बघू शकता. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगायची गोष्ट, हे जे काही दोन्ही payout मी केलेले आहेत, कोणताही लॅपटॉपचा याच्यामध्ये प्रयोग केलेला नाही. फक्त आणि फक्त प्युअर मोबाईलवरती ट्रेडिंग करून ह्या गोष्टी मी करतो आहे, कारण मोबाईल मला जास्त फ्रेंडली वाटतं, त्यामुळे मोबाईलवरती पूर्ण माझं ट्रेडिंग. तर payout रिक्वेस्ट केलेले आहे. payout रिक्वेस्टमध्ये बघू शकता 13 ऑक्टोबर 2025 USDT पेंडिंगमध्ये आहे. $213ची टोटल रिक्वेस्ट आहे आणि मला $170 भेटतील जर हा payout अप्रूव्ह झाला तर. ओके, आणि पुन्हा एकदा माझं अकाउंट रिसेट होईल. मेन म्हणजे तुम्ही payout रिक्वेस्ट केल्यानंतर जोपर्यंत अप्रुव्हल किंवा रिजेक्शन येत नाही तोपर्यंत तुम्ही त्या अकाउंटवरती ट्रेड घेऊ नका, नाहीतर तुमचा अकाउंट जो आहे रिजेक्ट होईल, तुमचा जो payout आहे तो रिजेक्ट होईल जर तुम्ही इन बिटवीन याच्यामध्ये payout टाकला तर. त्यामुळे हे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही payout टाकला असेल तो अप्रुव्हल किंवा रिजेक्ट होत नाही तोपर्यंत कोणताही ट्रेड तुम्ही एक्झिक्यूट करू नका तुमच्या अकाउंटवरती. आणि येस, इन्स्टंट फंडिंगवरती मी पहिल्यांदा payout घेतलेला आहे, आज दुसरा payout टाकत आहे, त्यामुळे डेफिनेटली तुम्ही इन्स्टंट फंडिंग थ्रू तुमची ट्रेडिंग जर्नी चालू करू शकता. धन्यवाद.